भाजपा विधानसभा क्षेत्राकडून मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना मोफत फॉर्म नोंदणी शिबिर राज्य शासनाने पावसाळी अधिवेशन अर्थसंकल्पामध्ये लोक कल्याणकारी योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली असून यासाठी प्रत्येक महिलेला दरमहा पंधराशे रुपये मिळणार असून त्यासाठी कागदपत्राची पूर्तता करणं आवश्यक होतं पुन्हा राज्य सरकारने एवढे कागदपत्र पूर्तता होत नसल्याने पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी कागदपत्रे कमी केली असून यासाठी ऑनलाईन फॉर्म करता येणार आहेत मिरज विधानसभा क्षेत्रातील महिलांना नोंदणी करण्यासाठी सोयीस्कर व्हावं यासाठी भाजपा मिरज विधानसभा क्षेत्राकडून पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना मोफत फॉर्म नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून विधानसभा क्षेत्रातील सर्व महिलांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे तर आज कित्येक महिलांनी या शिबिराचा लाभ घेत आपले फॉर्म भरलेले आहेत महाराष्ट्र शासनाने लोककल्याणकारी योजना अंतर्गत माझी लाडली बहिणाची योजना सुरू केलेली आहे त्या योजनेचा लाभ सर्वसामान्य जनतेला मिळावा आणि त्यांची या योजनेचा लाभ घेण्याच्या अडचणीपासून सोय व्हावी या दृष्टिकोनातून सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते आमदार डॉक्टर सूरेजभाऊ खाडेसाहेब यांनी पालकमंत्री संपर्क कार्यालयाच्या मिरज येथील ऑफिसच्या बाहेर ही योजना लोकांच्या पुरवण्यासाठी ऑफिसची सोय सुरू केलेली असून महाराष्ट्र शासनाने या योजनेमध्ये येणाऱ्या ज्या अडचणी होत्या ज्या क्लिष्ट अशा नियम होते ते सोपे करून सर्वसामान्य जनतेला जास्तीत जास्त लाभ मिळावा हो ला या दृष्टिकोनातून जो प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि नामदार डॉक्टर सुरेश भाऊनी नामदार डॉक्टर सुरेश भाऊने मिरज विधानसभा मतदारसंघातील जनतेची जी सोय येतं उपलब्ध केलेली आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि या योजनेचा लाभ मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने ग्रामीण भागातील जनतेने घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आजपासून हे शिबिर चालू केले असून महिलांनी मोठ्या प्रमाणात याचा लाभ घेतला महानकर निपसाठी आदी माने मिरज ताजा बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा